मलकापूर हे ऐतिहासिक शहर आहे. या शहराला छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराज यांची परंपरा आणि वारसा लाभलाय. मलकापूर शहराच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध असून विकास कामाला निधी कमी पडणार नाही, असं प्रतिपादन आमदार विनय कोरे यांनी केलं. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूरमधील महादेव तरुण मंडळाच्या हॉल लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. मलकापूर शहरात नवीन बांधलेल्या महादेव तरुण मंडळ हॉल, व्यायामशाळा आणि शिवराज्य भवन याचं उद्घाटन आमदार विनय कोरे आणि खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आलं. मलकापूरमध्ये नगरपरिषदेच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून बांधण्यात आलेल्या महादेव तरुण मंडळाचा हॉल आणि व्यायामशाळेचं लोकार्पण करण्यात आलं. मलकापूर शहराच्या विकासाला चालना दिली आहे. यापुढे देखील विकासाचा प्रवाह कायम सुरू राहणार आहे. मात्र त्यासाठी राजकीय मतभेद बाजूला ठेवणं गरजेचं असल्याचं आमदार विनय कोरे यांनी सांगितलं. तर शाहूवाडी panhala विधानसभा मतदारसंघात विकासाचं अनोखं पर्व सुरू झालंय. त्यामध्ये सर्वसामान्य जनता केंद्रबिंदू मानून काम करत असल्याचं खासदार धैर्यशील माने यांनी नमूद केलं. यावेळी गोकुळचे संचालक करणसिंह गायकवाड, जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील, माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर, रमेश नाईक यांनी मनोगतं व्यक्त केली. कार्यक्रमाला मुख्याधिकारी चेतन माळी, माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर, शामराव कारंडे, बाबासाहेब पाटील, प्रकाश पाटील, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष रंगराव खोपडे, दिलीप पाटील, रमेश चांदणे, प्रवीण प्रभावळकर, भारत गांधी, शालन सोनावळे, सोनिया शेंडे, मीनाक्षी गवळी यांच्यासह नागरिक उपस्थित होते.